नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सव्वीस ऑगस्टला चोराडे येथे दोस्ती केसरीचं भव्य दिव्य असं ओपनचा जंगी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंदकेसरी बकासुर देखील आपल्याला आज पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि मित्रांनो, त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका बकासुर कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात बकासूरच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक पाच तास क्रमांक चारवरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक छत्तीस आणि तास क्रमांक आठवरती. तर मित्रांनो, आपला बकासूर या मैदानात जर आला तर आपल्याला या मैदानात या दोन्ही गटांपैकी एका गटात पळताना दिसेल. तर आपल्या बकासूरचा पायरा तर मित्रांनो अजूनपर्यंत माहीत नाही की कोणत्या नंदीबरोबर आहे, पण नवीन नंदीसोबत आपल्याला आज बकासूर पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.